नमस्कार मंडळी, नवरात्रानिमित्त एक श्राव्य मालिका घेऊन येते, वेगळी वाट तिची. आजच्या पहिल्या भागात आपण ऐकणार आहोत प्राणदुर्गा सुमेधाताई चिथडे यांच्याबद्दल. लेखक आहेत संभाजी गायके, वाचक स्वर सुवर्णा बोडस. ऐकूया वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेतला पहिला भाग, प्राणदुर्गा सुमेधाताई चिथडे. सुमेधा या नावाचा अर्थच आहे अत्यंत बुद्धिमान असणारी अशी ती. ही सुमेधा बुद्धीच्या क्षेत्रातच कार्यरत असणार यात नवल ते काय? तिनं ज्ञानदानाचा वसा घेतला. आभाळाशी नातं सांगणाऱ्या आणि त्या नात्याचा देशाच्या संरक्षणाशी सोयरीक असलेल्या योगेश या हवाई दलातील अधिकाऱ्याशी विवाह झालेल्या सुमेधाताई सौ सुमेधाताई योगेश चिथडे झाल्या आणि त्यांचा भारतीय सैन्याशी अगदी जवळून संबंध आला. योगेशजी आणि सुमेधाजी यांनी आपल्या एकुलत्या एका चिरंजीवाला सेनेत अधिकारी म्हणून धाडलं. श्री योगेशजी चिथडे भारतीय हवाई दलातून निवृत्त झाल्यानंतर बँकिंग क्षेत्रात होते, तर सौ सुमेधाताई या पुणे शहरात शिक्षिका म्हणून कार्यरत. प्रवाह पतिताप्रमाणे जीवन जगणं योगेशजींना आणि सुमेधाताईंना पसंत नव्हतं. स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकरांचं देहातून देवाकडे जाताना वाटेत देश लागतो आणि आपण या देशाचं काही देणं लागतो हे सुमेधाताईंच्या मनात रुजलेलं वाक्य. अंगावर लष्करी गणवेश नसला तरी देशसेवा बजावता येते हे सुमेधाताईंनी योगेशरावांच्या साथीनं अंगीकारलेल्या कार्यातून दाखवून दिलं. हुतात्मा झालेल्या सैनिकांच्या कुटुंबियांचे, वीरपत्नींचे अश्रू पुसण्याचा वसा या दोघांनी घेतला आणि प्रत्यक्षात गावागावात जाऊन काम सुरू केलं. सणावाराला या वीरपत्नींना, वीरमातांना आपल्या घरी माहेरपणाला आणणं, त्यांच्या घरी सणासुदीचे खाद्यपदार्थ पोहोचवणं, आर्थिक नियोजन करण्यात जमेल ते मार्गदर्शन करणं इत्यादी कार्य हे दाम्पत्य केवळ स्वबळावर आणि स्वयंस्फूर्तीनं करीत होतंच. त्या निमित्तानं त्यांचा सैनिकी सेवेमधील अनेकांशी निकटचा संबंध आला.
शूरवीरांचा सन्मान करण्याच्या अशाच एका उपक्रमात परमवीर चक्र विजेते ऑनररी कॅप्टन बानासिंग साहेब यांचं चिथडे कुटुंबात येणं झालं आणि आम्ही सैनिकांसाठी आणखी काय करू शकतो या सुमेधाताईंच्या प्रश्नावर बानासिंग साहेबांनी उत्तर दिलं होतं, जवानों की सांसों के लिए कुछ कर सकते हैं तो कीजिए. सैनिकांच्या श्वासांसाठी काही करता आलं तर करा. ह्या एका वाक्यानं चिथडे पती पत्नींना एक वेगळीच दिशा दाखवली. त्यांनी तत्परतेनं या दिशेला आपला मोर्चा वळवला. सियाचीन आणि आसपासचा परिसर ऑक्सिजनच्या कमतरतेसाठी खूप प्रसिद्ध आहे. सीमांचं रक्षण करण्यासाठी भारतीय सैन्याला सियाचीन आणि परिसरात मोठ्या प्रमाणात जवान तैनात ठेवावे लागतातच. तिथला सर्वात मोठा शत्रू म्हणजे हवामान, तसंच वातावरणातील ऑक्सिजनचा कमालीचा तुटवडा आणि जीवघेणी थंडी. High altitude pulmonary oedema, acute mountain sickness, frostbite chilblains, hypothermia, snow blindness हे सियाचीनमध्ये तैनात सैनिकांना आणि परिसरातील नागरिकांना भेडसावणारे जीवघेणे आजार. या आजारांवरील सर्वात महत्त्वाचा उपचार म्हणजे रुग्णाला कृत्रिम ऑक्सिजन देणं. सियाचीनजवळ परतापूर इथं भारतीय लष्कराचं विशेष रुग्णालय कार्यरत आहे. इतर ठिकाणहून ऑक्सिजनचा पुरवठा नियमितपणे करणं सियाचीनमधील लहरी हवामानामुळं कठीण असतं. म्हणून या ठिकाणी कृत्रिमरित्या ऑक्सिजन निर्मितीची गरज असते आणि तशी सुविधाही भारतीय लष्करानं उपलब्ध करून दिली आहे. बाणासिंग साहेबांच्या सोबत झालेल्या संभाषणातून ह्या यंत्रणेला अत्याधुनिकतेची जोड देण्याची गरज आहे हे चिथडे दाम्पत्यानं ओळखलं आणि चिकित्सक अभ्यास सुरू केला. 1971मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात भारतीय सैनिकांनी गाजवलेल्या अलौकिक पराक्रमाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष जवळ येऊन ठेपलं होतं. त्यानिमित्त भारतीय सैनिकांना अभिवादन म्हणून भारतीय जनतेच्या स्वयंस्फूर्त आर्थिक सहभागातून ऑक्सिजन निर्मितीचा अत्याधुनिक सुसज्ज प्लांट भेट म्हणून देण्याची कल्पना श्री योगेश चिथडे आणि सौ सुमेधाताई योगेश चिथडे यांना सुचली. ही एक खरोखर अभूतपूर्व कल्पना होती. खरं तर हे काम म्हणजे स्वर्गातून गंगा पृथ्वीवर आणण्यासारखं मोठं काम होतं. भरपूर संशोधन केल्यानंतर चिथडे साहेबांनी जर्मनीतील एक कंपनी ऑक्सिजन यंत्रणा पुरवू शकेल हे शोधून काढलं. पण ही यंत्रणा विकत घेणं, वाहतूक करणं, यंत्रणा प्रत्यक्ष कार्यान्वित करणं यासाठी सुमारे 2.5 कोटी इतका मोठा खर्च येणार हेही दिसलं.
शिवाय विविध प्रशासकीय परवानग्या मिळवणं, विविध यंत्रणांशी संपर्क साधणं, त्यांना योजना समजावणं इत्यादी आव्हानं तर होतीच. पण चिथडे पतीपत्नींनी हे शिवधनुष्य स्वतः पुढाकार घेऊन पेलण्याचा पण केला. या कामात सुमेधाताई तन, मन आणि धनानं सहभागी झाल्या. चिथडे दाम्पत्यानं सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशन म्हणजे SIRF अर्थात सिर्फ ही सामाजिक संस्था स्थापन केली आहे. गरज 2.5 कोटी रुपयांची होती. सुमेधाताईंनी आपलं स्त्रीधन असलेले सुवर्णालंकार विकले आणि त्यातून आलेले 1,25,815 रुपये सिर्फमध्ये जमा केले आणि ऑक्सिजन प्लांटसाठी निधी संकलनाच्या कार्याचा सुवर्ण शुभारंभ केला. आधी केलं आणि मग सांगितलं या उक्तीनुसार कार्यास सुरुवात केल्यामुळे योगेशराव आणि सुमेधाताईंना या अभूतपूर्व उपक्रमासाठी निधी देण्याचं आवाहन इतरांना करण्याचं नैतिक बळ प्राप्त झालं. योगेशजी आणि सुमेधाजी आपापल्या नोकऱ्या सांभाळून निधी संकलनाच्या कार्याला लागले. सियाचीनची तिथल्या भौगोलिक, हवामानविषयक, आरोग्यविषयक बाबींची माहिती मिळवली. मूळ समस्या, तिच्यावरील उपाय याचा सविस्तर विचार केला. यावर आधारित PPT presentation तयार केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातील हजारो लोकांना दाखवलं. योगेशजींच्या समवेत 4000हून अधिक कुटुंबांशी, अनेक संस्था, व्यक्ती यांच्याशी संपर्क साधला. स्वतःचं वैयक्तिक आयुष्य, सण समारंभ, कौटुंबिक समारंभ दूर ठेवले. तरीही पुरेशी रक्कम जमा होत नाहीये असं पाहून स्वतःचं राहतं घरही विकण्याची तयारी केली. या कामासोबतच प्रशासन, सेनादल यांच्याशी समन्वय साधणं, विविध परवानग्या मिळवणं इत्यादी कामं अतिशय चिकाटीनं आणि ध्यासानं पूर्ण केली. ऑक्सिजन निर्मिती संयंत्र जर्मनीहून आणलं. यंत्रसामग्री सियाचीन परिसरात पोहोचवणं मोठं कठीण. विमानात चढवलेलं साहित्य कैक वेळेला खराब हवामानामुळं पुन्हा उतरवून खाली ठेवावं लागत होतं. यात चिथडे साहेबांनी सियाचीन परिसरात अनेक वेळा प्रवास आणि मुक्काम केला. तिथल्या हवामानाचा प्रतिकूल परिणाम चिथडे साहेबांच्या प्रकृतीवर झालाच, पण चिथडे दाम्पत्य आपल्या वीर जवानांसारखं परिस्थितीला तोंड देत राहिलं. आर्थिक गणितं जुळेनात, शिवाय देणगीतील रक्कम फक्त आणि फक्त यंत्रणा खरेदीच्याच कामासाठी वापरण्याचं, वेतनावर खर्च होईल म्हणून कुणीही पगारदार सहाय्यक न नेमण्याचं, कार्याची अंमलबजावणी करण्याचा खर्च कटाक्षानं स्वकमाईच्या पैशांनी करण्याचं तत्त्व अंगीकारलेलं असल्यानं सियाचीनवरील हवामानासारखीच अनेक आव्हानं चिथडे पतीपत्नी आणि त्यांचे सहकारी यांच्यासमोर होती, पण ते डगमगले नाहीत.
शिवाय स्वतःवर होणारा खर्च अत्यंत अत्यावश्यक गरजेपुरताच राहील असा यांचा कटाक्ष तर प्रारंभापासूनच आहे. या त्यागाचं, नियोजनाचं, कार्यक्षमतेचं, चिकाटीचं, ध्यासाचं फळ म्हणूनच सियाचीनमध्ये ऑक्सिजन जनरेशन प्लांट अर्थात प्राणवायू निर्मिती संयंत्र उभारलं गेलं आणि कार्यान्वितही झालं. ही तारीख होती 4 ऑक्टोबर 2019. सियाचीन परिसरातील सैनिक, नागरिक, पर्यटक, गिर्यारोहक अशा आजपर्यंत 35,000 लोकांसाठी प्राणरक्षक ठरलाय हा ऑक्सिजन प्लांट. हनुमंतरायानं जणू संजीवनी बुटीसाठी सबंध द्रोणागिरी पर्वत उचलून आणण्यासारखा हा प्रकार नव्हे का? हा प्लांट आतापर्यंत एकदाही बंद पडलेला नाही आणि ऑक्सिजन निर्मिती क्षमता आहे मिनिटाला 224 लिटर्स. त्यामुळे कितीतरी जवानांचे, नागरिकांचे प्राण वाचवले जाऊ शकले. कोरोना काळात तर या प्लांटचा सर्वांनाच खूप उपयोग झाला. या पहिला प्लांटनंतर सुमेधाताई एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर 15 एप्रिल 2022 या दिवशी त्यांनी दुसरा प्लांट तिथे उभारला आणि तिसरा प्लांट उभारणीसाठी प्रयत्न सुरू आहेत. योगेशजी काही वर्षापूर्वी हे जग सोडून गेले, पण सुमेधाताई यांनी आपल्या पतीचा वसा अजूनही टाकलेला नाही. नुकताच त्यांनी पुण्यात खडकी इथं अपंग सैनिक पुनर्वसन केंद्रात सोलर वॉटर हीटिंग प्लांट सिस्टीमची उभारणी केली. या वयातही सैनिकांची, त्यांच्या कुटुंबियांची प्राणदुर्गा बनून सुमेधाताई कार्यरत आहेत. त्यांच्या रूपानं प्रत्यक्ष दुर्गाच आपल्या समाजात वावरत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेत आज आपण ऐकलं सुमेधाताई चिथडे यांच्याबद्दल. लेखक होते संभाजी गायके आणि वाचक स्वर सुवर्णा बोडस.